आणि रस्ता बनल्यानंतर काय करतं तिथं?
काय नाही सर, कमिशन घ्यायचं, कन्सल्टन्सीचं लेटर घ्यायचं, बिल पास करून द्यायचं, कमिशन भेटलं, काम झालं.
मग तो कमिशन तुम्ही खाणार आणि रस्ते खराब बनणार, त्यावेळी काय करायचं?
तर परत नवीन टेंडर काढायचं, नवीन रस्ते बनवायचे, परत पैसे घ्यायचे. कमिशनवर सर सगळं चालतं, कमिशन.
सगळं कमिशन कमिशन तुम्ही इथे रस्ते बनवायला आलाय की कमिशन खायला आलाय का?
हो सर. हो सर राहू द्या हो, हो, हो. हो.
रस्ते बनवताय की कमिशन खाताय तुम्ही? खाली बसा
बघा आता मास्तर शाळा घेतोय
खाली बसा वर्ग चालू करायचा आपल्याला खाली बसा वर्ग सुरू करायचा आहे. हा, वर्ग सुरू करायचा आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
ही आजची शाळा मनसेची शाळा आहे ही. कळलं काय आज आपण मनसेची शाळा घेतोय.
Yes sir.
अशा पद्धतीने पहिल्यांदा ही शाळा भरते राष्ट्रीय महामार्गावरती. तर मी तुम्हाला काही गोष्टी विचारणार आहे त्यांची तुम्ही नीट उत्तर द्यायची नाही तर नापास केलं जाईल तुम्हाला गाड्या चालू
रस्त्यात बसू नका रस्त्यात बसायचं नाही अजिबात नाही तिकडे बसायचं काय नाही काय नाही मागे बघा किती ट्रॅफिक जमा होते ती हळूहळू अजिबात इथं बसायचं नाही इथं अजिबात बसायचं नाही एक मिनिट पण नाही इकडे बसायचं काय बोलायचं ते ऐका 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 तुम्ही मग जास्त करताय का आता ट्रॅफिक त्याच्यामध्ये इथं अजिबात बसायचं नाही काय एक मिनिट एक मिनिट अजिबात नाही एक मिनिट नाही तुमची मागणी काय?
साहेब दोन्ही साईडनी गाड्या चालू आहेत. दोन्ही साईडनी गाड्या चालू आहेत नाही तर बाजूला केलंय आमची लोक करते चालू दोन दोन मिनिटाचं काम आहे साहेब अहो साहेब ऑलरेडी खड्ड्यामुळे ट्रॅफिक होते. त्याच्यामुळे आम्ही लोक ट्रॅफिक करतोय दोन पाच मिनिटाचा विषय आमची मागणी आहे, खड्डे बुजले पाहिजे.
बर हे जे आहे ना हा एनएचआयशी निगडीत आहे. मी एनएचआयशी बोलतो बोलवो आज आज ऑफिस बंद आहे.
बोलवा त्या अधिकाऱ्यांना.
हा आज बोलतो, तुमची मीटिंग लावून देतो मंगळवारी.
अधिकाऱ्यांना बोलवा ना साहेब अहो, आम्ही बावीस पत्र दिले त्यांना, तुम्ही बोलवा ना त्या अधिकाऱ्यांना
ठीक आहे सांगतो मी सांगतोय मीटिंग लावून देतो
सर बोलवून घ्या तोपर्यंत शाळा चालेल ना पाच मिनिट
साहेब रात्री तुमच्याच पोलीस सांगतात की परवा एकाच्या गुडघ्या गुडघ्यापासून पाय तुटलाय.
पाच
ठीक आहे ठीक आहे मी
तुमचेच पोलीस
मिनिट शाळा चालेल
बोलतो एनएचआय
सांगतात, तुमच्याच पोलिसांना त्रास होतोय.
इकडे या तुम्ही, इकडे या अजिबात इकडे बसायचं नाही.
सर पाच मिनिट काय नाही पाच मिनिटात शाळा
दोन ते तीन मिनिटं साहेब
मागे ट्रॅफिक जमा होते.
खड्ड्याने ऑलरेडी ट्रॅफिक येत आहे ओएनजीसी पर्यंत ट्रॅफिक आहे.
आमची लोक पण मदत करते का पाच मिनिटात पाच मिनिटाचा काम आहे.
ओएनजीसी पर्यंत गेली ट्रॅफिक.
चालू आहे सर
या लवकर
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका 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 मी पोलीस एक सेकंद एक सेकंद एक सेकंद हा अं, काय झालंय सर मी आता तो सर्कल आहे ना उज्जैन सर्कल आहे नवी आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत आणि मनसेने इथं हे आंदोलन केलंय म्हणजे ते खड्ड्यांचं आणि सगळं ट्रॅफिक मागे थांबलंय ट्रॅफिक जाम मी त्यांना आता रिक्वेस्ट करतोय की अं, तुमच्या तुमच्याशी बोलून त्या संदर्भात प्रॉब्लेम करण्यात येईल.
शाळा
हो, आहेत ना, आहेत आहेत.
बोलवा ना आज तिथे बोलवा ना
हा
आणि खड्डे पडले, घरी कसले बसलेत सुट्ट्या कसले घेतात शनिवार रविवार?
हो आहेत ते रस्त्यावर बसले तिकडे. त्यांना रिक्वेस्ट करतोय आज ऑफिस बंद आहे सोमवारी तुमचं ऑफिस चालू झाल्यानंतर तुमची
प्लेट नाही टिकणार गाड्यांच्या खड्डे वाचवण्यासाठी माणसं पडतात
नाही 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 सर नाही सर ऑफिसमध्येच आहे ऑफिसमध्येच आहेत ते.
काय पाहिजे द्या.
आणि हा स्टार्टिंग पॉइंट आहे इथे एवढे खड्डे ठेवले त्यांनी पुढे काय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
साहेब ऑफिसला भेटते
रस्ता कसा बनवतात सांग
अहो सर सोपं आहे रस्ता एकदम सोपा आहे टेंडर काढायचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि कमिशन घ्यायचं झाला रस्ता आता सर कमिशनवर रस्ता बनतो
हा असा बनवतात रस्ता आणि रस्ता बनल्यानंतर काय करायचं तुझं
काय ना सर कमिशन घ्यायचं कन्सल्टन्सीचं लेटर घ्यायचं बिल पास करून द्यायचं कमिशन भेटलं काम झालं
आणि तो कमिशन तुम्ही खाणार आणि रस्ते खराब बनणार त्यावेळी काय करायचं
तर परत नवीन टेंडर काढायचं नवीन रस्ते बनवायचे परत पैसे घ्यायचे कमिशनवर सर सगळं चालतं कमिशन हो सर.
तो सगळं कमिशन कमिशन तुम्ही इथे रस्ते बनवायला आलाय की कमिशन खायला आलाय का रस्ते बनवताय की कमिशन खाताय तुम्ही ए तू पीडब्ल्यूडी कुठे आहे?
हो सर राहू द्या. हो, हो, हो. हो. कमिशनवर सगळं चालतं सर
तू उभं राहा.
झाले धिक्कार असो धिक्कार असो
अरे हा? तुझ्याकडे राज्यातल्या रस्त्यांची जबाबदारी आहे तुझ्या रस्त्यांवर खड्डे पडतात किती लेअर असतात रस्त्याला
अहो सर लेअरचं कुठे बोलताय प्रत्येक टेबलावरती वेगवेगळी लेअर ठेवली जाते त्या लेबर कमिशनच्या लेअर बद्दल बोला तुम्ही प्रत्येक अधिकारी खुश आहे इकडे त्यांची बायका पोरं खुश आहेत पिकनिकला जातात ते त्यांच्यामुळे नेत्यांना पैसा मिळतो नेते पण खुश आहेत सत्ताधारी खुश आहेत सगळे खुश आहेत
अरे पण माणसं मरतायत रस्त्यावरती त्याचं काय
अहो माणसांचं कुठे बोलताय सर कमिशनचं बोला ना तुम्ही सर
कमिशन
सगळं कमिशन सगळे विद्यार्थी तू पण कमिशन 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 नुसते कमिशन अरे आज आज तुम्ही अशा पद्धतीने कमिशन खाऊन रस्ते बनवताय जसा मी शिक्षक म्हणून मारतो उद्या लोक चोपतील तुम्हाला रस्त्यावरती
अहो सर सर अहो सर सर तुम्ही मला पास करा मी तुम्हाला कमिशन देतो सर
पीडब्ल्यूडी हाय हाय पीडब्ल्यूडी
पीडब्ल्यूडी हाय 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 हाय
एनएचआय.
चा अधिकार अध्यक्ष तर मुख्यमंत्री आहेत तुझ्याकडे भ्रष्टाचार होत नसेल
साहेब मी खूप छोटा माणूस आहे मी खूप छोटा माणूस आहे मी फक्त मोपाळकर कमवले मोपाळ मोपलवार हा.
गोपालकर गोपालवार गोपालवार तरीच त्याला तू सतत मुदतवाढ देत बसतोस आणि रस्ते तुझे खराब होत आहेत तू सुद्धा कमिशन खोर कमिशन खोर मोपलवार मोपलवार बस खाली बस खाली.
हा साहेब. साहेब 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 कमिशन कमिशनचा बोला तुम्ही फक्त.
एम एम आर डी हाय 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 हाय.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा धिक्कार असो धिक्कार असो.